वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणामध्ये आतापर्यंत पाच ते सहा आरोपींना बेड्या ठोकल्या, जेलमध्ये आहेत. त्यातले काही जण येरवडामध्ये आहेत तर काही जण पोलीस कस्टडीमध्ये सुद्धा आहेत. सासू, सासरे, दीर, त्यानंतर नणंद, या सगळ्यामध्ये करिश्मा आणि महत्वाचं म्हणजे काय, तिचा स्वतःचा पती शशांक हे जेलमध्ये. याच्यानंतर पोलिसांनी निलेशला, म्हणजे निलेश या सगळ्या प्रकरणातला चव्हाण जो आरोपी आहे त्याला नेपाळच्या बॉर्डरवरून ताब्यात घेतलं. पण हे सगळे इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना एक नाव आलं, ते म्हणजे Jalindar_Supekar. सुपेकरांची बदली झाली, आता होमगार्डला ते गेले डीआयजी म्हणून. पण सगळ्यात महत्वाचं काय, या चव्हाण, सुपेकर आणि हगवणे या सगळ्या ऑर्बिटमध्ये एक नाव मिसिंग आहे की काय, अशी हा प्रश्न उपस्थित होतो. आणि तो का उपस्थित होतो त्या प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तपास सुरू आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण मृत्यूला समांतर चालणाऱ्या अशा कोणती नक्की व्यक्ती आहेत, अशा कोणत्या घटना आहेत आणि असे कोणते प्रसंग आहेत ते नक्की शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाव काय, तर नाव आहे पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण. पुढच्या दोन मिनिटात तुम्हाला या व्यक्तीचा प्रकरणाशी एक्झॅक्टली संबंध काय ते समजवतो. आणि त्यानंतर खरं तर इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना सुद्धा नक्की कोणाच्या आशीर्वादाने या व्यक्तीला प्रमोशन मिळत गेलं तेही आपण काढू. आणि सगळ्यात शेवटी पुण्याच्या रावेतमध्ये होणारी एक मोठी स्कीम, त्याच्या नावाचं साठे खत, खरेदी खत, स्टॅम्प पेपर आणि त्यानंतर जवळपास एकशे ऐंशी लक्झरियस फ्लॅट्स हे सगळं प्रकरण काय आणि या सगळ्याचा या प्रकरणाशी संबंध काय, या प्रश्नांची उत्तरं शोधायची. नमस्कार, मी ओंकार, तुमच्या सगळ्यांचं मुंबई तकमध्ये स्वागत. वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तीन जण तत्काळ पोलिसांना सापडले. त्याच्यामध्ये कोण होतं, पती शशांक होता, सासू लता होती आणि करिश्मा नणंद होती. दोन व्यक्ती फरार होत्या. दोन व्यक्ती कोण फरार होत्या, तर तिचा दीर फरार होता या सगळ्या प्रकरणात आणि सासरा राजेंद्र हगवणे. आता हे बाप बेटे ज्या थार गाडीतून ब्लॅक कलरच्या फरार झाली होती ती गाडी होती चोंदेंची. चोंदेंच्या विरोधात त्यांच्या सुनेने तिचा पण घरी कसा छळ होतो आणि तिला मारहाण होते या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्यात एक तक्रार दिली होती. तक्रार कुठे होती, तर खडक पोलीस स्टेशनमध्ये. खडक पोलीस स्टेशनचे पी आय कोण आहेत? पी I आहेत चव्हाण, शशिकांत चव्हाण, ज्या व्यक्तीचं मी नाव घेतलं ते. या प्रकरणामध्ये सुपेकरांचं नाव समोर आलेलं होतं. सुपेकरांनी सांगितलं की मी माझा थेट काय या प्रकरणाशी संबंध नाहीये आणि जे झालं ते वाईटच झालं, पण याच्या आधी या प्रकरणामध्ये दोन्ही हगवणे बंधूंना त्यांच्याच मामाने म्हणजे सुपेकरने वेपन म्हणजे रिव्हॉल्वर किंवा पिस्तल जे काय ते वापरत होते ती कशा पद्धतीने ग्रामीण पोलिसांनी नाही म्हटल्यानंतर सुद्धा शहर पोलिसात सुपेकर स्वतः तिथे ॲडिशनल कमिशनर असताना त्यांच्या आशीर्वादाने मिळाली होती, याची स्टोरी तुम्ही ऐकली असेल. पण आज ज्या शशिकांत चव्हाणबद्दल आपल्याला बोलायचं आहे तो कोण आहे, तर Jalindar_Supekar यांच्या पत्नीचा भाऊ.
मेहुणे मेहुणे आणि मेहुण्यांचे पाहुणे. शशिकांत चव्हाणांचा नक्की या सगळ्या प्रकरणाशी काय आणि कसा संबंध असू शकतो या संदर्भातले काही महत्वाचे डॉक्युमेंट्स. ज्या चोंदेंच्या गाडीमधून हगवणे बापलेक फरार झालेले होते त्या चोंदेंच्या सुनेने कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतर ज्या खडक पोलीस स्टेशनला ही कंप्लेंट झाली त्या खडक पोलीस स्टेशनने च्या पोलिसांनी ती काही कंप्लेंट मनावरती घेतली नाही आणि त्यांनी फारसं काही त्यामध्ये केलं नाही असा आरोप होतोय. तो आरोप होण्याचं मूळ कारण काय आहे, त्याच्या परत त्याच्या मुळाशी आहे ते म्हणजे शशिकांत चव्हाण जे तिथले पी आय म्हणून काम करतात. आता हे सुपेकर आणि चोंदे या दोघांमधलं कनेक्शन हे या चव्हाणां थ्रू जातं, कारण चव्हाण हे सुपेकरांचे स्वतः दोघे मेहुणे आहेत एकमेकांचे. आणि दुसरं म्हणजे काय तर चोंदे आणि सुपेकर एकमेकांच्या याच्या आधी कॉन्टॅक्टमध्ये सुद्धा होते. आता तिथून पुढे हे प्रकरण कुठपर्यंत जातं आता बघा, तर आधी एकमेकांसोबत असलेले फक्त फॅमिली फ्रेंड्स इथपर्यंत हा विषय मर्यादित राहत नाही, तर तिथून पुढे या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी वेगवेगळी वळणं येतात. ज्या चव्हाणांचा मी आता उल्लेख केला त्या चव्हाणांच्या विरोधात काही महत्वाच्या कंप्लेंट्स आहेत, जसं की I P C तीनशे सहा चौतीस याच्या अंतर्गत आहे, त्यानंतर I P C तीनशे सातचं एक प्रकरण आहे आणि एक ॲट्रॉसिटीचं प्रकरण आहे. आता मुद्दा असा आहे की या एफ I आरमध्ये काय हे आपण पटापट बघू आणि त्यानंतर मूळ मुद्दा असा येतो की नक्की कोणत्या बेसिसवरती या चव्हाण नावाच्या व्यक्तीला इतके प्रमोशन्स मिळत गेले ते आपल्याला कळतील. ही आहे एफ I R दोन हजार अकरा सालची. त्या एफ I आरमध्ये छोटासा प्रसंग घडतो पुण्याच्या नारायणगावमध्ये. नारायणगावमध्ये संबंधित व्यक्ती तिथे पी एस आय म्हणून असते. म्हणजे संबंधित व्यक्ती म्हणजे कोण? शशिकांत चव्हाण तिथे पी एस आय म्हणून काम करत असतात. बांगलादेश नागरिक सापडतो, त्या नागरिकाचं पॅन कार्ड कुठे बनवलं हे पोलीस शोधायला जातात आणि त्याच्यामध्ये एका मराठी माणसाचं नाव समोर येतं. संबंधित व्यक्तीच्या मुलाने ही एफ I R दिली आहे. एफ I R काय दिली आहे तर हे प्रकरण सेटल करायचं होतं. या प्रकरणामध्ये पुरावे थेट काय सापडलेले नव्हते, पण तरी सुद्धा माझ्या वडिलांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. त्यांच्याकडे पाच लाखाची मागणी झाली. फारसे आमच्याकडे पैसे नव्हते, पण घरी असं काय प्रकरण नको म्हणून आम्ही काय केलं, आम्ही दोन लाख रुपये गवळी आणि चव्हाण या दोघांना त्यावेळी दिले. उरलेले तीन लाख रुपये पुढच्या आठ दिवसात दिवस सांगितलं, पण तरी सुद्धा चव्हाणांनी ते ऐकलं नाही. त्यांनी माझ्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. त्यानंतर त्यांचा जामीन कोर्टाने केला. आल्यानंतर आम्ही आमच्या वडिलांना भोसरीला आमच्या एका पाहुण्यांकडे पाठवून दिलं, कारण गावात नारायणगावात ते काही राहणार या सगळ्यानंतर नव्हते. त्यांची अब्रू नुकसानीचा या सगळ्यामध्ये प्रॉब्लेम झाला असं फिर्यादीने म्हटलं. त्यानंतर झालं काय, या वेळोवेळी पैसे मागितल्यामुळे चव्हाणांच्या त्रासाला कंटाळून वडील आले भोसरीला.
त्यानंतर वडिलांनी काय केलं, ते एक दिवस घरातून गायब झाले. मग आम्ही त्यांचा शोध घेतला. शोध घेतल्यानंतर आम्हाला कळलं की वाय सी एमला एक बेवारस बॉडी सापडली आहे, ती माझ्या वडिलांची होती आणि त्यांनी आत्महत्या, विष पिऊन आत्महत्या केलं, हे या सगळ्यामध्ये क्लिअर झालं. आणि या प्रकरणामध्ये चव्हाणच्या विरोधात आत्महत्येला प्रवृत्त केल्यासंदर्भात हा गुन्हा दाखल झाला. हे झालेलं असल्यानंतर सुद्धा चव्हाणांचं प्रमोशन काय थांबलं नाही, प्रमोशन होत राहिलं. पुढची तक्रार या सगळ्या प्रकरणात आणखी एक होते, ते म्हणजे तीनशे सातची. असंच जमिनीचं एक प्रकरण असतं. जमिनीच्या प्रकरणामध्ये मध्यस्थी करायची असते, मध्यस्थीला कंप्लेंट जाते तर त्या ठिकाणी परत चव्हाण येतात. चव्हाण त्या ठिकाणी सगळी पैशाची मागणी करतात आणि सोनावणे नावाचा आरोपी, ज्या सोनावणे नावाचा आरोपी चव्हाणांसोबत सेटलमेंट करतो असं ही एफ आय आर सांगते. आणि चव्हाण त्या फिर्यादीला असं म्हणतात की तू त्या सोनवण्याच्या विरोधातली कंप्लेंट मागे घे, नाही तर तुला काय सोडणार नाही. फिर्यादी या सगळ्या प्रकरणात असं म्हणतो की चव्हाण याने अधिकारी मध्यस्थी टाकून अर्ज मागे घेण्याचा प्रयत्न केला, तसं न झाल्याचा राग मनात धरला आणि त्यानंतर माझ्यावरती हल्ला करून आणला. मी धावत त्या ठिकाणी आलो. त्यानंतर मला कळलं की सम दोन तीन व्यक्ती माझ्या मागे पळत आहेत, मला त्यांनी मी त्यांच्या हाती सापडलो, त्यांनी मला मारहाण केली. पण हे सगळं शशिकांत चव्हाणच्या सांगण्यानुसार झालेलं होतं, कारण चव्हाण मला फोर्सफुली कंप्लेंट मागे घ्यायला होता. जमिनीचं एक लिटिगेशनचं प्रकरण होतं आणि म्हणून तो असं म्हणतो की माझ्यावरती मारहाण तसेच जीव घेणं हा हल्ला झाला. हा शशिकांत चव्हाण व वरील आरोपींनी कट रचून मला मारण्याचा उद्देश आहे आणि त्यामध्येच मी घाबरलेलो असल्याने माझा तिथे नातू होता, तो नातू आणि मी असे आम्ही दोघेही थेट कुठे पोहोचलो, आम्ही पोहोचलो ते म्हणजे पोलीस स्टेशनला. तीनशे सात याच्यामध्ये किती आहेत, सात प्लस काही अनोळखी आरोपी आणि सातवं नाव आहे शशिकांत चव्हाण याचं. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची ही कंप्लेंट आहे, ही दोन हजार वीस ची कंप्लेंट आहे आणि त्यानंतर दोन हजार अठराच्या आधीची कंप्लेंट आहे ती ॲट्रॉसिटी प्रकरणातली आहे, तिचा हा संपूर्ण जनरल डायरी रिपोर्ट. या तीन इतक्या महत्वाच्या कंप्लेंट दाखल असताना सुद्धा शशिकांत चव्हाण या ला पी एस आय पासून तो ए पी I झाला, तिथून तो पी I झाला आणि त्यानंतर त्याला प्रमोशन्स मिळत गेले. या सगळ्यामागे सुपेकरांचा हात होता की काय असा प्रश्न आता सगळ्यातून उपस्थित होतोय. राजकीय आरोप प्रत्यारोप पण झाले. याच्या पुढे जाऊन चव्हाणचे कारनामे थांबत नाहीत. चव्हाणच्या पत्नीच्या आणि चव्हाणच्या वडिलांच्या नावाने म्हणजे कोण, तर Jalindar_Supekar यांचे सासरे आणि Jalindar_Supekar यांची पत्नी जी चव्हाणची सख्खी बहीण आहे यांच्या नावाने प्रॉपर्टीच्या संदर्भात काही महत्वाचे डॉक्युमेंट्स येतात आणि त्यातले हे साठेखत, खरेदी खतं आणि जमिनींचे व्यवहार आणि त्याच्या पुढे जाऊन रावेत असेल, पिंपरी चिंचवडचा आणखी कोणता भाग असेल, याच्या ठिकाणी वेगवेगळे झालेले हे आर्थिक व्यवहार या सगळ्या संदर्भात महत्वाची माहिती समोर येते. या व्हिडिओच्या शेवटच्या भागात जो मी सुरुवातीला एक प्रश्न उपस्थित केला होता की शशिकांत चव्हाण हा जरी डिस्प्युटेड अधिकारी असला, तो या सगळ्या ऑर्बिटमधला एक महत्वाचा दुवा असला तरी सुद्धा त्याची पत्नी म्हणजे सुपेकरांची बायको, त्यानंतर त्याचे वडील म्हणजे सुपेकरांचे सासरे, या सगळ्यांच्या नावे नक्की कोणी पैसे ट्रान्सफर केलेत आणि नक्की कोणाच्या या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत त्याचे उत्तर, त्या प्रश्नाचं उत्तर देणारं हे डॉक्युमेंट. बघा, दोन हजार पंधरा साली एक आरटीआय येतो. त्या आरटीआय मध्ये असं विचारलं जातं की या शशिकांत चव्हाण जो आहे त्याच्या शशिकांत भरत चव्हाण यांच्या नावे त्यांच्या पत्नी, आई, वडील यांच्या नावावर बिल्डर व्यवसाय करण्याची परवानगी असल्याचे अभिलेख कार्यालयात कोणत्या गोष्टी उपलब्ध आहेत का? त्याचं उत्तर या सगळ्या संदर्भात कोणत्याही कार्यालयात काही गोष्टी उपलब्ध नाहीत असं एस पी ऑफिसकडून, पोलीस पुणे अधीक्षक ग्रामीण यांच्याकडून दोन हजार पंधराच्या साली या सगळ्या संदर्भात उत्तर येतं की चव्हाणच्या बाबतीत अशा कोणत्याही प्रॉपर्टीज नाहीत. पण तीन ऑक्टोबर दोन हजार पंधराला जो आरटीआयचं उत्तर पोलीस पुणेचे ग्रामीण पोलीस देतात की असं कोणत्याही आम्हाला सापडलेलं नाही, त्याच्या आधी चव्हाणच्या वडिलांच्या नावे खरेदी खतं होतात, त्याच्या पत्नीच्या नावे आणखी दोन ठिकाणी जागा ट्रान्सफर होतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, रावेतच्या ठिकाणी असा एक प्रोजेक्ट सुरू होतो पार्टनरशिपमध्ये जिथे त्याचे वडील हे कागदोपत्री पार्टनर असतात, म्हणजे सुपेकरांचे सासरे हे तिथे कागदोपत्री त्या पूर्ण रावेतच्या एकशे ऐंशी वेगवेगळे तिथे मोठं लक्झरियस फ्लॅट्स असलेली ही सगळी स्कीम आहे, तिथे हे ऑन पेपर पार्टनर दिसतात आणि त्याच्या पुढे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जमिनी खरेदी केलेल्या आहेत. हे या सगळ्यामध्ये क्लिअर होतं. तुम्ही सरकारी अधिकारी असताना तुम्ही नक्की किती तुमची मिळकत आहे किंवा तुम्ही कुठकुठून तुमचे मनी रिसोर्सेस आहेत या सगळ्या संदर्भात तुम्हाला तुमच्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांना आणि बेसिकली सरकारला ही सगळी माहिती प्रोव्हाइड करायची असते. पण त्या माहितीमध्ये चव्हाण यांच्या नावे कोणतीही कागद, कोणतीही अशा प्रकारची त्यांच्या पत्नीची किंवा त्यांच्या वडिलांची, त्यांच्या बहिणीची वगैरे असं दिसतं किंवा आई वडिलांची कोणतीही प्रॉपर्टी नाही असं उत्तर पुण्याचं ग्रामीण डिपार्टमेंट देतं. पण आत्ता जे मी हे सगळे डॉक्युमेंट आणलेत हे डॉक्युमेंट साठे खत खरेदी खत हे या तारखेच्या खरं तर आधीचे आहेत. ही सगळी त्यावेळी व्यवहार झालेले होते आणि व्यवहार झालेले असताना सुद्धा संबंधित ठिकाणी आता एवढी मोठी स्कीम उभी राहत असताना सुद्धा पुण्याचे पोलीस असं सांगतात की आम्हाला मात्र बाकी कोणतीही प्रॉपर्टी किंवा ज्या बिल्डर व्यवसायामध्ये हा सगळा उल्लेख आलाय आरटीआयमध्ये या सगळ्या संदर्भातली माहिती उपलब्ध नसल्याचं सांगतात.
वैष्णवीचे नक्की मृत्यूसाठी जबाबदार कोण होतं या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता निलेश चव्हाणपर्यंत प्रकरण आलं. तो त्या सगळ्या प्रकरणात को अक्यूज झाला, म्हणजे त्याला सह आरोपी करण्यात आलं. तिथून पुढे सुपेकरांचं या सगळ्या प्रकरणातलं कनेक्शन उघड झालं. सुपेकरांची सरकारने बदली केली. आता सुपेकर आणि चव्हाण यांच्यामधले सगळे व्यवहार आणि नक्की जर सुपेकरांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले असतील तर या जे इतक्या जमिनींचे व्यवहार झालेत त्या ठिकाणी स्कीम्स उभ्या राहतात, यामध्ये नक्की पैसे कोणाचे लागलेत हा प्रश्न अनुत्तरित राहतो. आणि जाता आता सगळ्यात शेवटचा प्रश्न, वैष्णवीचे मारेकरी कोण हा मूळ मुद्दा आहे. तिथपासून सुरू झालेला प्रवास आणखी येतो, आणखी काही व्यक्ती याच्यामध्ये अडकत जातात. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आज शशिकांत चव्हाणची बातमी तुमच्यापर्यंत देण्याचं मूळ कारण हे आहे की इतके लागेबांधे, इतके नातेवाईक आणि इतकं मोठं ऑर्बिट जर या हगवणे, सुपेकर, चव्हाण या सगळ्यांचं असेल तर वैष्णवीला न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पुण्यावरून.